नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदय लढा आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती माध्यमातून नवीन व्हिडिओ व्हिडिओ पोहणाऱ्या सर्व शेतकरी आजच्या व्हिडिओत करतो आता खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये जातो एक मे नंतर सोयाबीनचा दर शंभर टक्के होणार साडेचार हजार पाच सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनचा शंभर टक्के होणार साडे चार हजार देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटते व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पहा आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ला करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनचा दर शंभर टक्के होणार साडे चार हजार देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर शंभर टक्के होणार चार हजार पाच जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची या या ठिकाणी कशी आणि सर्वांचा एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि अशा कोणत्या त्या घडामुळे ज्याच्यामुळे एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हात शंभर टक्के होणार साडे चार हजार पाच चला या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया त्या ठिकाणी सविस्तर आणि अचोक उत्तरे जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिभूषच्या दरम्यान आहे जर एक तारखेनंतरचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही अकरा डॉलर प्रतिभूषेलच्या वर जाणार आहे आणि याच्यामुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दराला शंभर टक्के आधार मिळणार आहे दुसरीकडे एक मे नंतर चीन भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोया तेल सोयापेड याची आयात करणार आणि याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के गॅप निर्माण होणार आणि त्याचबरोबर देशातील असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी व्हायला लागलाय व त्याचबरोबर देशामध्ये सोयाबीनची विक्री सुद्धा दिवसेंदिवस घटायला लागली जर एक तारखेचा विचार केला तर एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी एकीकडे प्रचंड वाढणार तर दुसरीकडे सोयाबीनचा पुरवठा हा प्रचंड घटणार यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यातील जो गॅप आहे तो सोयाबीनच्या दराला एक मे नंतर शंभर टक्के साडे चार हजाराच्या पार घेऊन जाणार या ठिकाणी लक्षात घ्या सोयाबीनची दर पातळी ही सध्या चार हजार एकशे ते चार हजार चारशे दरम्यान आहे आणि एक मे नंतर जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात दोनशे ते तीनशेची तेजी आली आणि दर पातळी जर एकमेनंतर साडेचार हजार पार झाली तर मला वाटते कसल्याही प्रकारचा आश्चर्य वाटायला नको मग अशा परिस्थितीमध्ये एक तारखेनंतर सोयाबीनचा दर साडेचार हजार पार गेला तर विक्री करायची का नाही तर या प्रश्नाचं उत्तर आहे जेव्हा केव्हा सोयाबीनचा दर हा एक तारखेनंतर साडेचार हजार पार जाईल तिथं न थांबता सोयाबीनची विक्री शंभर टक्के करायची आणि जेव्हा तुम्ही सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला शंभर टक्के मिळू शकतो भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक ला करा इतर कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो तर शेतकरी मित्रांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजची वेडिओ मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार